जादूगारची बायको. निशाचं लग्न झालं तर सगळ्यांना तिची फार काळजी लागून राहिली होती. कारण तिचा नवरा जादूचे प्रयोग करायचा. त्याचं तेच प्रोफेशन होतं. जादूगाराला जवळून बघायला मिळेल म्हणून बघायचा कार्यक्रम हिच्याच हट्टापायी ठरला आणि लग्नसुद्धा हिने ठाम होकार दिल्यामुळे झालं. तो निशाला बघायला आला तेव्हाही त्याने असेच त्याच्या दृष्टीने मामूली असे दोन चार हातचलाखीचे प्रकार दाखवले होते. सगळे चकित वगैरे झाले होते. पण सगळे अचंबित झाले जेव्हा निशाने त्याच्याशीच लग्न करायचा ठाम निर्णय घेतला. तो खरंच किमयागार आहे यावर सगळ्यांचा विश्वास बसला. जरा नाराजीनेच निशाचं त्याच्याशी लग्न लावून देण्यात आलं. गणपती नवरात्रात त्याला खूप मागणी असायची. ठिकठिकाणी त्याचे प्रयोग व्हायचे. मग तसा तो रिकामा असायचा. तिकीट लावून जादूचे प्रयोग करण्याचे दिवस केव्हाच सरले होते. कधीतरी लागेल म्हणून जमवलेली प्रॉपर्टी मात्र कायम अप टू डेट ठेवावी लागायची. म्हणायला प्रॉपर्टी नाही तर बाहेरच्या बाजारात त्याला दमडीची किंमत नव्हती. कबूतर, उंदीर, पोपट असे प्राणी पाळावे लागायचे. त्यांची निगा राखावी लागायची. मध्ये काही दिवस माकडसुद्धा पाळलं होतं. प्रयोगाचं सामान ठेवायला एक खोली भाड्यानं घेतली होती. त्याचंही भाडं भरावं लागायचं. हिची नोकरी चांगली होती म्हणून सगळं निभावलं जातं असं हिच्या घरचे म्हणायचे. तिला भेटायला मुद्दाम असं कोणी जायचं नाही. जादूगाराशी लग्न करून बिचारी वेगळीच पडली होती. पण बघावं तेव्हा दोघे खुश असायचे आणि अनुभवाने सांगतो, कितीही प्रयत्न केला तरी सुखी असल्याचा अभिनय करता येत नाही आणि सुखी असल्याशिवाय खुश राहता येत नाही. पण हे कोणी लक्षातच घेत नव्हतं. काय त्याने तासाभरात निशाला भुरळ घातली. डोळ्यादेखत मुलगी घेऊन गेला. जस्ट गंमत म्हणून बघायचा कार्यक्रम ठरला होता. ती गंमत अशी अंगाशी आली असा गळा तिची आई काढायची आणि तुला दुजोरा देत तिचे बाबा उसासा सोडायचे. इथे निशासुद्धा फावल्या वेळात पत्त्यांची जादू दाखवण्यात तरबेज झाली होती. ऑफिसमध्ये मोठ्या हुद्द्यावर असूनही ती हे हातचलाखीचे प्रकार अगदी दिलखुलासपणे दाखवायची.
बंद मुठीतलं नाणं समोरच्याच्या खिशातून काढण्यात तर ती इतकी तरबेज झाली होती की तिची कुठलीही कॉन्फरन्स हा खेळ दाखविल्याशिवाय पूर्ण होत नव्हती. हे सगळं कळल्यावर तर तिच्या घरचे अजूनच ढासळले. पोरगी दिवसरात्र एक करून शिकली काय आणि आता या कुडक्या मुडक्याच्या नादी लागून करते काय, असा एकूण त्याच्याविषयी बोलायचा नूर असायचा. आम्ही फक्त हे ऐकून घेत होतो. मग परवा अचानक तिच्या घरी जाणं झालं तर तिचा जादूगार नवरा तिच्या कपड्यांना मस्त मजेत शीळ वाजवत इस्त्री करत होता. घर छोटंसं पण छान सजवलं होतं. ही म्हणाली, अशा कामात जादू चालत नाही का? तो हसत म्हणाला, हीच तर खरी जादू आहे प्रेमाची, ज्यात हात चलाखी चालत नाही, ज्यात फसवता येत नाही. आम्हाला तो अगदीच वेगळा भासला. नाहीतर कितीतरी जण बाहेर मोठे मोठे हुद्दे भूषवत असताना घरी हात चलाखीचे प्रयोग करत असतात. हा जादूच्या प्रयोगाला वापरत असलेलं तंत्र हे लोक राजरोसपणे संसारात वापरत असतात आणि जोडीदाराची फसगत करत असतात. मी या विचारात असतानाच निशा आली. आम्हाला बघून झालेला आनंद तिला लपवता आला नाही. ती आली तो त्याचा प्रयोगाच्या वेळी घालायचा महागडा पोशाख घेऊन कित्येक हजार खर्च करून तो शिवला होता. बघताना भपकेबाज, पण त्याला किती चोर खिसे आणि चोर कप्पे होते. कुठल्या कप्प्यात उंदीर कम्फर्टेबल राहतो तर कुठून दडवलेल्या कबुतराला उडायला जागा मिळते. कुठे लपवलेला बल्ब प्रेक्षकांच्या दृष्टीने अचानक पेटतो तर कुठली नाडी ओढली तर 52 पत्ते पीटीला निघालेल्या विद्यार्थ्यासारखे शिस्तबद्ध टेबलावर अवतरतात. हे त्यांनी आम्हाला दाखवलं. खरंच कौतुक वाटलं. निशा म्हणाली, मामा त्याला आशीर्वाद दे, आज त्याचा महत्त्वाचा इंटरव्ह्यू आहे. जर हे काम झालं तर आम्ही पूर्ण सेटल होऊ. लकीली आम्ही वजिऱ्याच्या गणपतीला जाऊनच आलो होतो. लगेच आशीर्वादाबरोबर गणपतीचा मिळालेला प्रसादाचा नारळही त्यांच्या हातावर ठेवला. आणि आज निशाचे बाबा घरी आले. भलतेच खुश दिसत होते. म्हणाले, आमचा जावाई भलताच टॅलेंटेड पोरीने नशीब काढलं. परवा आमच्या जावयाचा एका परदेशी पंचतारांकित हॉटेलात इंटरव्ह्यू झाला आणि लागलीच तो सिलेक्टही झाला. आता निशाला घेऊन तो स्पेनला उड्डाण करणार. 12 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट आहे. निशालाही तिथे सहज जॉब मिळू शकतो. मला खात्रीच होती या मुलाबद्दल. उगीच नाही मी बघायचा कार्यक्रम होऊ दिला. आपल्याकडे या प्रोफेशनलला प्रतिष्ठा नाही, त्याचे खरे कदरदान तिथेच वगैरे वगैरे. तेव्हाच निशाचा फोन आला. मामा, आम्ही पटकन येऊन जातो. तिला म्हटलं सावकाश ये, जादूचे प्रयोग बघतोय, प्रयोग अगदी रंगात आलेत.